तर एक महत्त्वाची बातमी, दिल्लीमध्ये उद्या राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ या शिखर संस्थेमार्फत देशातील सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या सहकारी साखर कारखान्यांचा गौरव केला जाणार आहे आणि यामध्ये देशातील सर्व दोनशे साठ सहकारी साखर कारखान्यांनी सहभाग घेतलेला आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्याबरोबरच ए आयचा ऊस शेतीमधील वापर या विषयावरील परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि याबाबत बारामती येथील ॲग्रीकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टचे विश्वस्त आणि सकाळ माध्यम समूहाचे अध्यक्ष Prataprao Pawar यांनी दिल्लीमध्ये मार्गदर्शन केलं. बारामतीमध्ये सुरू केलेल्या या प्रयोगाची Microsoft ने दखल घेतल्यानंतर आता केंद्र सरकार देखील ॲग्रीकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट सोबत संपर्कात असल्याचं Prataprao Pawar यांनी सांगितलं आहे.
बारामतीत जरी सुरुवात झाली असली, हे देशाकरता आहे आणि म्हणून आम्ही सुरुवातीला प्रयत्न हे केले की आमचे जे पार्टनर होते ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीसारखे जागतिक लेवलचे किंवा Microsoft किंवा बिलगेट्स फाउंडेशन आणि मग इतर लोक त्याच्यामध्ये जॉईन, आम्ही एकत्र आलो. हे माझ्या दृष्टीने देशाच्या अतिशय हिताचं आहे. अनेक प्रकारचे त्याचे फायदे आहेत, म्हणजे इकॉनॉमीपासून इकॉलॉजीपासून तुम्ही म्हणाल ते तर, आणि अतिशय ते इकॉनॉमिकल पण आहे, म्हणजे खर्च कमी होतो, उत्पादन वाढतं आणि शिवाय जमीन सुधारते, पाणी खराब होत नाही. हे सगळे फायदे याच्यामध्ये आहेत आणि तेवढ्याच पाण्यामध्ये शेतकरी दुप्पट शेती करू शकतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.